प्रत्येक संकटावर मात करण्यासाठी ऊर्जा देणारं प्रेरणा देणारं गणरायाचं आगमन आज प्रत्येक घरात सार्वजनिक मंडळात त्याचप्रमाणे घरोघरी आपल्याला पाहायला मिळत आहे परंतु एवढ्या पुरता मर्यादित गणराया राहिला नाही आहे तर हॉस्पिटलमध्ये देखील गणरायाचं आगमन झालंय अखेर हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या संकटांना तोंड देणारी ऊर्जा जी आहे ती या गणरायाकडूनच मिळत असते अशाच एक जळगावातल्या हॉस्पिटलमध्ये आपण आलोय आणि ज्यामध्ये आपण या ठिकाणची जी आरास पाहतोय ती एकदम सुंदर आणि मला वाटतं की जळगावातली अभिनव अशी ही आरास आहे ही आरास नेमकी काय आहे हे कोणत्या हॉस्पिटलमध्ये ही आरस मांडण्यात आली आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत आपल्यासोबत काही जळगावचे नागरिक का आहेत आणि ते पेशंट आहेत डॉक्टर आहेत सर तुमचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत नेमकी आरास काय आहे आणि या, या वर्षीची तुमची थीम काय आहे दरवर्षी आम्ही नवीन काहीतरी थेंब घेऊन गणपती हे करत असतो यावर्षी आम्हाला प्रयागराज दाखवायचा होता पण प्रयागराज नेमका काय आहे हे लोकांना अजून माहीत नाही मागे मेन जी संकल्पना आहे की जे समुद्रमंथन झालेलं आहे आणि समुद्रमंथनामधून अमृत जेव्हा प्राप्त झालं होतं अमृताचे चार थेंब हे चार ठिकाणी पडले होते आणि त्या चारही ठिकाणी कुंभ हा होत असतो त्या चार ठिकाणांपैकी एक ठिकाण आहे प्रयागराज आणि ह्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये जो योग आलेला होता तो एकदम अलौकिक असा योग होता एकशे चौवेचाळीस वर्षानंतर महाकुंभ मध्ये योग आलेला होता आणि महाकुंभ मध्ये जे साधू संत लोक हे सर्व ते ग्रह नक्षत्रांच्या वतीमुळे जे तिथं अमृत प्राप्त झालेलं असतं ते अमृत पान करण्यासाठी स्नान करण्यासाठी तिथे येत असतात आणि सर्व साधू संतांचा सा आशीर्वाद घेत असतात अशी ही आपली पावनभूमी मधले एक एक गोष्ट गोष्टी ज्या विविध आहेत त्याच्यातली प्रयागराज मधली आम्ही संकल्पना इथं ठेवलेली आहे प्रयागराज प्रयागराजची संकल्पनाच तुम्ही या ठिकाणी मांडली याच्या मागचं वैविध्य काय कारण तुम्ही प्रत्येक वर्षी अभिनव अशी संकल्पना मांडत असाल तर तुमचं हे नेमकं कितवं वर्ष आहे आणि यावेळेस प्रयागराजची ही संकल्पना काय मांडली दरवर्षी आम्ही नवीन एक संकल्पना घेत असतो आणि तिच्यामध्ये मेन जो करंट इश्यू असेल तो घेत असतो तर यावर्षी सर्वात मोठं म्हणजे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जे बघायला मिळालं कारण हा एकशे चौवेचाळीस वर्षानंतरचा योग होता आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये महाकुंभचा योग बघायला मिळाला म्हणून ही सर्वात मोठी कम संकल्पना अशी वाटली म्हणून ती यावर्षी ठेवली मागच्या वर्षी आम्ही न्यायाधीश म्हणून गणपतीला ठेवला होता आणि पूर्ण कोर्ट तयार केलेलं होतं त्याच्या अगोदर आम्ही श्रीरामाचं रूप धारण केलेला आणि अयोध्या हा संकल्पना त्याच्या अगोदर ऑलिम्पिक जेव्हा होता तेव्हा ऑलिम्पिक कोच म्हणून गणपतीला ठेवलेलं होतं त्याच्या अगोदर पूर्ण कोरोना जेव्हा होता तेव्हा डॉक्टर आणि हॉस्पिटल असा पूर्ण आम्ही देखावा केलेला होता त्याच्या अगोदर सायंटिस्ट म्हणून आम्ही गणरायाला दाखव दाखवलेलं होतं दा की जेव्हा आपण मंगल मिशन मंगल केलेलं होतं तर मंगलयान जेव्हा आपलं हे झालं होतं तेव्हा सायंटिस्ट म्हणून गण गणराया दाखवला होता असं दरवर्षी एक नवीन संकल्पना आम्ही ठेवत असतो आणि मोस्टली ती जी करंट इशू असतो त्याच्याला धरूनच असतो खूप सुंदर अशी संकल्पना आहे आणि खर तर गणरायाच ज्या वेळेस आगमन होत त्यात सगळ्यात जास्त मेहनत होते त्या घरातल्या त्या महिलेची तर देखील तर मॅमला देखील आपण विचारत मॅम काय कशी लगबग असते तुमच्याकडे गणरायाचं ज्या वेळेस आगमन होतं त्यावेळेस नेमकी तुम्ही तयारी कशी करतात ऍक्च्युअली जेव्हा आगमन होतं तर गणपती यायच्या फक्त एक आठ दिवसापूर्वी नाही तर आमच्याकडे मागच्या चार महिन्यापासून डोक्यात फक्त संकल्पना ही असते की यावेळेस आपण काय नवीन करू शकतो तर जसं यावर्षी विचार केला तर आमच्या मनात यावेळेस दोन टॉपिक्स होते एक तर आपण सिंदूर ऑपरेशन सिंदूर ठेवू शकलो असतो किंवा मग प्रयागराज पण ह्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी पॉझिटिव्ह दाखवता येईल ऑपरेशन सिंदूर मध्ये आपल्याला ते दहशत आणि ते सगळं होतं याच्यामध्ये लोकांना एक पॉझिटिव्ह मेसेज जाईल प्रयागराजमुळे आणि लोकांना आपल्या प्रयागराजचं म्हणजे कुंभमेळ्याचं महत्व पण कळेल म्हणून आम्ही ही संकल्पना आणली आणि ह्याची तयारी माझ्यापेक्षा जास्त आमचा पूर्ण सायलीला हॉस्पिटलचा स्टाफ सर आणि माझी मुलगी पलक माझं काम फक्त पसारा आवरायचं असतं बाकी सगळं करायचं काम जे असतं सगळं क्रिएटिव्ह करणं त्याच्या मागचं थी आणि मी फक्त त्याचं मागचं जे बोलायचं असतं ते मी बोलते पण सगळं मेन काम जे आहे ते सर करतात मुलगी करते आणि हॉस्पिटलचा स्टाफ करतो फक्त आवरा आवरी करा आणि कर त्यातून फक्त बाकीचं हे करा ते मी करतो ज्यावेळेस आपण गणरायाचं आगमन या हॉस्पिटलमध्ये होतं तर हॉस्पिटलमध्ये असलेले सर्व कर्मचारी असतील या ठिकाणी जे उपचार घेणारे पेशंट असतील त्यांचे नातेवाईक असतील ते देखील ही संपूर्ण आरास पाहतात आरतीला या ठिकाणी हजर राहत असतात अतिशय सुंदर संकल्पना आहे परंतु बाल गोपालांचा हा गणराया नेमका कसा साकारला जातो आपण त्याला त्या संदर्भात देखील विचारत काय वाटतं तू हे दरवर्षी नवीन नवीन थीम करते तुझ्या मनात काय नेमकं विचार चालू असतात जो गणपती होते हैं वो एक पॉजिटिव वाइब देते हैं सबको तो हर साल जो भी एक करंट थीम है उसमें कैसे गणपति जी अपना एक आशीर्वाद सबको देते हैं, वो हम बताना चाहते हैं। जैसे पिछले साल कोर्ट केसेस थे तो न्याय देने के लिए खुद गणपति जी आए थे सबको आशीर्वाद दे न्याय देने के लिए वैसे इस साल प्रयागराज है तो खुद गणपति जी आए है तो 144 फोर्टी फोर ईयर्स बाद का जो योग है उसका लाभ लेने के लिए गणपति वैराग्य बन एक रूप धारण कर आए हैं प्रयागराज का महाकुंभ का बोलायचंय मला देखील या कुंभमेळाचा दाखवायची आहे जे वाहन होती नंतर ज्या ठिकाणी टेंट लावण्यात आले होते साधू होते आणि सगळ्यात महत्वाचं जो हा त्रिवेणी संगम होता त्याचा देखील सुंदर या ठिकाणी आरास उभारण्यात आली आहे ज्या या ठिकाणी भक्त यायचे त्यावेळेस बोटीने ते प्रवास करायचे ती नदी ओलांडायची ती देखील या ठिकाणी दाखवण्यात आली आहे हनुमान मंदिर या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे आणि सगळ्यात महत्वाचं जे अमृताचे चार ज्या ठिकाणी पडले त्याची संपूर्ण माहिती देखील या समुद्रमंथन चौदा दिव्यरत्न या संदर्भात या ठिकाणी मांडण्यात आली आहे त्याची माहिती इथं येणाऱ्या या दर्शन घेणाऱ्या नागरिकांना दिली जाते खरंच एक अप्रतिम असा हा संपूर्ण महाकुंभांचा आरास असलेला गणराया जळगावमध्ये पाहायला मिळतोय आणि जळगावची खऱ्या अर्थानं एक गणरायांच्या या संपूर्ण आरास जी पद्धती आहे त्याच्यामधलं वेगळं पण या ठिकाणी निर्माण होत आहे आवाज मराठी खानदेश प्रभात आणि केसरीराज लाईव्ह या तीनही चॅनलच्या माध्यमातून गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीचं थेट प्रक्षेपण आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत त्यामुळे आमचं हे तीनही चॅनल तुम्ही बघायला विसरू नका लाईक करा आणि सबस्क्राईब करा त्याचप्रमाणे आमचा एलईडी वॉल देखील सतरा मजली म्हणजे महापालिकेच्या समोर लावण्यात आलेला आहे त्याचा लाभ तुम्ही नक्की घ्या जळगावनं अभिजित पाटील आवाज मराठी गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर व्हिजिट करा